#Chiplun. Oh my God, खतरनाक. मी लास्ट टाईम आलो होतो ना तेव्हा संध्याकाळच्या वेळी आलो होतो, तर तेव्हा मला एवढं क्लिक झालं नाही की हे काय दाखवलं आहे. मी बोललो होतो आपली खासियत दाखवायला पाहिजे होती म्हणजे कोकणकरांची, बट त्यामध्ये एक्झॅक्टली वाशिष्ठी नदी जे की आमच्याकडे आहे, म्हणजे माझ्या गावापासून सगळ्यात जवळ वाशिष्ठी नदी. काय देखाव केलेत. इकडे बाईक पार्किंग केली आहे, बट मी माझ्या लॉजिकने सांगतो इथे ऑफकोर्स तांदळाचीच पिशवी असणार आणि आंब्याची पेटीसुद्धा आहे सोबत. पांडवकालीन लेणी पण चिपळूणमध्ये आहेत असं ह्यातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे बघा, हे आमच्या चिपळूणमधील खासियत असं दाखवलं आहे. तुम्हाला सर्व दाखवतो मी, जसं की श्री क्षेत्र परशुराम मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या तुमचं नवीन नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो पुन्हा एकदा. आणि मी जस्ट आता काही कारणास्तव गावी आलो आहे, तर ही थोडंसं एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो. ही मी आता मंगला एक्सप्रेसने आलो आहे, तर ही ट्रेन लागली आता एक 2 नंबरला लागली आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आमच्याकडे ना चिपळूणमध्ये आता थोडं डेव्हलपमेंट केली आहे, म्हणजे एकदम देखावा टाईप. सो तुम्हाला मी दाखवतो आता, तर बघूया आपण. हे इथे आमचं तिकीट काउंटर आहे आणि बाहेर हे उद्घाटन पण आताच मे बी केलं आहे, 2 महिने झाले असतील.
कृपया लक्ष द्या, निजामुद्दीन वरून येणारी एर्नाकुलम ला जाणारी गाडी नंबर
हे बघा, हे आमच्या चिपळूणमधील खासियत असं दाखवलं आहे. तुम्हाला सर्व दाखवतो मी, जसं की श्री क्षेत्र परशुराम मंदिर हे एक आहे. परत पांडवकालीन लेणी पण चिपळूणमध्ये आहेत असं ह्यातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. अजून यार खूप काही आहे, बट मला सुद्धा जायचं आहे. सो मी तुम्हाला पूर्ण दाखवत नाही आहे, जेवढं पॉसिबल ॲज सून ॲज तेवढं मी करतो, तुम्हाला दाखवतो. हे इकडे रिक्षा स्टँड केले पद्धतशीर, खूप मस्त डेव्हलपमेंट केली आहे. आणि इकडे चला आपण त्या साईडून जाऊ, म्हणजे त्या साईडलाही काहीतरी दाखवलं आहे खासियत, आपण बघूयाच.
ओ my God, हे बघा तुम्ही माझ्या पहिल्या नाही सेकंड पहिल्या व्हिडिओमध्ये मी माझं इंट्रोडक्शन दिलं होतं आणि सेकंड व्हिडिओ ही सवतसडा वॉटरफॉलवरती होती आणि कशेडी घाट, ती व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही, सेकंड व्हिडिओ टाकली ती, त्याचं पण इंट्रोडक्शन दिलं आहे त्यामध्ये. ते हा तो आणि श्री झोलाई देवी मंदिर वालोपे, त्याचं हे वाशिष्ठी नदी जे की आमच्याकडे आहे, म्हणजे माझ्या गावापासून सगळ्यात जवळ वाशिष्ठी नदी. काय देखाव केलेत. इकडे बाईक पार्किंग केली आहे, खूप छान केलं आहे. आता आपण मेन देखावाकडे वळूया, तिकडूनच जातो मी.
कृपया लक्ष द्या, नागपूर वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर 011
इकडे काहीतरी उद्घाटनाच्या वेळी कोणी केलं, काय केलं, कोणाचं योगदान आहे, हे सर्व याच्यामध्ये डिटेलिंग दिली असेल. बट ज्यांनी कोणी केले आहे धन्यवाद. आपण आता जास्त नाव वगैरे वाचत नाही त्यांची. देखाव्याकडे वळूया आपण. इकडे आहे जंगल का शेर, बब्बर शेर. त्यानंतर इथे मगर आहे, तिकडे बैल आहे, इकडे हरण आहे, त्याचं पिल्लू आहे, तिकडे गाय आहे, तिचं वासरू आहे. आणि इथे ओ my God, खतरनाक. मी लास्ट टाईम आलो होतो ना तेव्हा संध्याकाळच्या वेळी आलो होतो, तर तेव्हा मला एवढं क्लिक झालं नाही की हे काय दाखवलं आहे. मी बोललो होतो आपली खासियत दाखवायला पाहिजे होती म्हणजे कोकणकरांची, बट त्यामध्ये एक्झॅक्टली खासियत दाखवली आहे कोकणाची. जसं की तुम्हाला सांगायला आवडेल मला की ना त्यामध्ये हे दाखवलं आहे की एक छोटंसं परिवार आहे कोकणातलं, जे की मुंबईला जाताना खांद्यावरती फणस घेतला आहे आणि बाईने तांदळाची आई म्हणजे ते तांदळाचे सांगितले नाही, बट मी माझ्या लॉजिकने सांगतोय ते ऑफकोर्स तांदळाचीच पिशवी असणार. आणि आंब्याची पेटीसुद्धा आहे सोबत. वडिलांच्या हातामध्ये मुलीचा हात आहे, परत तिकडे आईच्या हातामध्ये मुलाचा हात आहे. अजून आपण त्या साईडून जावं, म्हणजे त्या साईडच्या मला अजून माहिती मिळेल.
वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर 01139 नागपूर मडगाव या गाडीवर डबे या क्रमांक.
इकडे घोडा आहे, मोरसुद्धा आहे, माकडसुद्धा आहे. पण ह्याच्यामध्ये आहेत ना ॲक्च्युली माझं एक सजेशन, डझंट मॅटर, बट मी माझं सांगायचं काम करतो आहे. ही जे हे दाखवलेत ना त्यामध्ये ना आमच्याकडे म्हणजे चिपळूण किंवा कोकणात आढळणारेच प्राणी दाखवले पाहिजे होते. जसं की हा रे I think almost सर्व तर आहेत, फक्त जरा मला वाघाचं जरा हे वाटलं की वाघ पण आहेत बट ते नाही आहेत ओरिजिनल. ओरिजिनल म्हणजे ते पट्ट्यावाले, तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सुद्धा सांगितलं असेल मी तुम्हाला, तर ते नाही आहेत. तर ते मला थोडं एक हे खंत वाटली त्याची. Otherwise all okay. Endeavour लागले तिकडे आपली फेवरेट गाडी.
पूर्ण सर्कल मारला असता, बट नको, आता जाऊया, कारण मला सुद्धा लेट होत आहे. हॅशटॅग चिपळूण.